गायला शेतात चरताना गोट्यात थांबरताना आणि नदीच्या पाण्यात निवांत तु बसताना तुम्ही शंभर वेळा तर बघितला असेल पण या पुण्यात कधी काय होईल सांगता येत नाही इथं गाय थेट इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरच चढली मग काय उडली तर आरांबळ गायवर चढली खरं पण खाली उतरायला काय तयार नाही एवढ्या एवढ्या बाल्कनीतन गायला मागं वळता बी येणार पुणेकर हैराण आणि परेशान मग काय डोकं चालवण्यात पुणेकर एक नंबर जमली चार माणसं अडचणीचा कांडका पाळायचा ठरला आणि बोलवली थेट क्रेनच एकदम जागेवर भिंगरी क्रेन बी आली एकदम थटात मग काय गाईच्या पोटाला बांधल्या रशा आणि थेट लँडिंग दुसऱ्या मजल्यावरनं जमिनीवर दुसऱ्या मजल्यावर हंबरून हंबरून दमलेल्या गायीची झाली सुटका गायी एकदम खुश आणि जनतेनं सोडला सुटकेचा निश्वास पुण्यावर अक्षय बडवे साम टी